नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दी अभ्युदय अकॅडमीच्या यूट्यूब चॅनेलवर मी परशुराम शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. ज्या डेटची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो ती डेट एकदाची डिक्लेअर केलेली आहे आयोगानं. आयोगाची आज मीटिंग होती, त्या असणाऱ्या बैठकीदरम्यान आयोगानं डिसिजन घेतला की ॲग्रीच्या असणाऱ्या ज्या दोनशे अठ्ठावन्न जागांचा असणारा जो वाद होता, विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून जी मागणी करत होते त्यातली एक मागणी म्हणजेच कोणती, तर या असणाऱ्या ॲग्रीच्या जागा या राज्यसेवेच्याच असणाऱ्या या इयरच्याच ॲडमध्ये ते वाढवून ही असणारी एक्झाम घेण्यात यावी, ही एक विनंती आयोग मान्य करताना दिसतोय. आणि आयोगानं काय डिसिजन घेतला, तर आयोग म्हणतो की या असणाऱ्या राज्यसेवेची असणारी प्रीची एक्झाम दोन हजार चोवीसची एक्झाम ती एक डिसेंबर दोन हजार चोवीसला घेतली जाणार आहे. म्हणजे शेड्यूल तर केलेलं आहे की एक डिसेंबर दोन हजार चोवीसला घेतली जाणार आहे. आता या असणाऱ्या डिक या डिसिजन नंतर जे डिक्लरेशन आयोगानं दिलेलं आहे का, त्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित राहिलेले आहेत. त्यातला पहिला प्रश्न म्हणजेच काय की आता हे असणारा आयोग या असणाऱ्या एक्झामसाठी जो अगोदर पेपर सेट झालेला असेल कदाचित तो पेपर परत चेंज करेल का, याबद्दलचा असणार क्लॅरिटी मी पहिल्यांदाच देऊन ठेवतो की कोविडमध्ये आयोगानं आयोगाला काय करावं लागलं होतं, एक्झाम बऱ्याच अंशी पोस्टपोन करावी लागली होती. त्यावेळेस आयोगानं जो पेपर सेट केला होता राज्यसेवेचा तोच पेपर घेतला होता, बऱ्याच कालखंडानंतर जरी एक्झाम झाली असेल तरी सुद्धा. म्हणजे आयोगानं काही खूप मोठ्या पद्धतीचा असणारा फरक किंवा बदल करून नवीन पेपर सेट केला किंवा नवीन करंटचे असणारे क्वेश्चन्स त्याच्यामध्ये ऍड केले असं काहीच आयोगाकडनं झालं नाही. आयोगानं जुनाच असणारा जो पेपर प्रिंट करून ठेवला होता तोच पेपर घेतलेला होता. त्याच्यामुळं शक्यतो म्हणजे असं म्हणूया की पंच्याण्णव टक्के तर अंदाज हाच आहे की जुनाच पेपर म्हणजे जो ऑलरेडी प्रिंट झालेला आहे, कारण आयोगानं नोटिफिकेशनमध्ये ती क्लॅरिटी दिलेली आहे की ॲग्रीच्या जागा वाढल्यानंतर ॲग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी एकवीस दिवसांचा कालावधी दिला जाईल फॉर्म भरण्यासाठी, आणि त्यावेळेस विचार केला जाईल की किती जागा येतात, किती विद्यार्थी फॉर्म भरतायत, किती एक्स्ट्रा पेपर छापावे लागतील, क्वेश्चन पेपर, आन्सर शीट छापावे लागतील, त्या असणाऱ्या सगळ्या कालावधींचा विचार करून पेपर एक डिसेंबर डिसाईड केलाय असा आयोग म्हणतोय. म्हणजे याचा अर्थ काय की या ठिकाणी क्लॅरिटी मिळते की आयोग या असणाऱ्या एक्झामच्या बाबतीमध्ये नवीन क्वेश्चन पेपर सेट करणार तर नाहीयेच, ही तर क्लॅरिटी या ठिकाणी आपल्याला मिळते. म्हणजेच हा जो प्रश्न उपस्थित राहतोय तो आपल्याला विसरून जायचंय की चेंज होणार कदाचित नाहीयेच. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच काय, या नोटिफिकेशनमध्ये आयोगानं combine group B group C याबद्दलची अजूनही कोणतीच क्लॅरिटी दिलेली नाहीये. म्हणजे या असणाऱ्या कंबाईन ग्रुप बी ग्रुप सी चे असणारे एक्झाम कधी असेल, किती जागांसाठी असेल, मागणी प्रपत्र आलंय का त्यांच्यापर्यंत, याबद्दलची कोणतीही क्लॅरिटी आजच्या मीटिंगमध्ये आयोगाकडनं झालेली नाहीये. आयोगानं फक्त एकच क्लॅरिटी दिलेली आहे आणि ती क्लॅरिटी म्हणजेच काय, ॲग्रीच्या असणाऱ्या जागा वाढवल्या जातील आणि त्या जागा वाढवण्यासाठी ज्या विद्यार्थी ॲग्रीच्या आहेत त्यांना फॉर्म भरण्यासाठी एकवीस दिवसांचा कालखंड दिला जाईल. पण जी मागणी आहे ती म्हणजे एमसीक्यू टाईपची असणारी, ऑब्जेक्टिव्ह टाईपची असणारी ही शेवटची एक्झाम आहे, तर त्यासाठी जागा वाढल्या पाहिजेत आणि त्यामध्ये मग डेप्युटी कलेक्टर असेल, डीवायएसपी असेल, तहसीलदार असेल, डेप्युटी सीईओ असेल, अशी काही पदं ॲड होणं अपेक्षित होतं. विद्यार्थी त्या असणाऱ्या आंदोलनाच्या माध्यमातून हे मागणी करत होते, त्याबद्दल आयोगानं कोणतीही क्लॅरिटी या ठिकाणी देताना दिसत नाहीये. आयोग फक्त क्लिअरली एवढंच मेन्शन करतोय, ॲग्रीच्या दोनशे अठ्ठावन्न जागा ॲड केल्या जातील, पण त्या असणाऱ्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही मूळ मुद्दा देत नाहीये. आणि एक डिसेंबरची असणारी डेट या ठिकाणी आयोग क्लिअर करताना दिसतोय आणि डिक्लेअर करून आपल्याला तो अनाऊन्स करताना दिसतोय. मग काय आहे या असणाऱ्या आयोगाच्या आजच्या सुधारित नोटिफिकेशनच्या अंतर्गत जर आपण बघितलं तर आयोग काय म्हणतोय या ठिकाणी की महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस कृषी सेवेतील पदांचा समावेश करण्याबाबत एवढंच फक्त प्रसिद्धीपत्रक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि याच्यामध्ये काय सांगितलंय की या प्री बद्दलची असणारी नोटिफिकेशन कधी देण्यात आली होती, एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला देण्यात आली होती. त्यावेळेस एकूण दोनशे चौऱ्याहत्तर रिक्त जागांबद्दलची असणारी नोटिफिकेशन दिली होती आणि फॉर्म भरले जात होते. त्यानंतर याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली, शैक्षणिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीसच्या मागणीनुसार जागा वाढवण्यात आल्या आणि त्या शुद्धीपत्रकामध्ये आरक्षित पदसंख्या ऍड करून इथं टोटल जागा झाल्या होत्या पाचशे चोवीस जागा. आणि या असणाऱ्या पाचशे चोवीस जागांच्या संदर्भामध्ये अजून एक मुद्दा होता की ॲग्रीच्या सुद्धा जागा ऍड होणं अपेक्षित होतं इथं विद्यार्थ्यांकडनं, आणि तिथं ॲग्रीसाठी कृषी सेवेसाठी एकूण किती जागांचं मागणीपत्र आलेलं होतं, तर एकूण जागांचा उल्लेख केला तर दोनशे अठ्ठावन्न जागांचं मागणीपत्र या ठिकाणी आलं होतं. पण आयोग याच्या अगोदर जी काही कंटिन्युअसली नोटिफिकेशनच्या माध्यमातून क्लॅरिटी देत होतं ते म्हणजे या असणाऱ्या एक्झामचं नोटिफिकेशन ऑलरेडी दिले गेलेलं आहे, एक्झामची डेट सेट झालेली आहे, त्यामुळे दोनशे अठ्ठावन्न जागा ही नंतर मागणी आलेली आहे, त्यामुळे त्या जागा ऍड करणं पॉसिबल नाही अशी क्लॅरिटी देत होतं. विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं, त्या आंदोलनाला प्रेशर ग्रुपच्या असणाऱ्या माध्यमातून जो प्रेशर क्रिएट झाला M P S C वरती, गव्हर्नमेंटवरती, त्यातून हा डिसिजन झाला की या दोनशे अठ्ठावन्न जागा आता याच्यामध्ये आपल्याला ऍड होताना दिसणार आहेत. आणि त्यानंतर जो काही आजच्या दिवशी म्हणजे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला बैठक झाली आणि त्यानंतर हे प्रसिद्धीपत्रक त्या ठिकाणी देण्यात आलं. आणि या प्रसिद्धीपत्रकामध्ये आयोग क्लॅरिटी काय देतोय बघा. आयोग क्लॅरिटी म्हणतोय की कृषी सेवेतील पदांचा तपशील व शैक्षणिक अर्हतेनुसार अर्ज स्वीकृती संदर्भात शुद्धीपत्रक लवकरच आयोगाच्या संकेतस्थळावरती इथं प्रसिद्ध केलं जाणार आहे. म्हणजे इथं म्हणतोय की नवीन शुद्धीपत्रक प्रसिद्ध केलं जाईल आणि त्यासाठी उमेदवारांना अर्ज सादर करण्यासाठी किती दिवस दिले जाणार आहेत, तर एकवीस दिवसांचा कालावधी या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा विचार केलाय, मग याच्यामध्ये असा विचार केलाय की अर्ज स्वीकृतीचा कालावधी असेल, त्यासोबतच नव्याने अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या विचारात घेणं असेल आणि प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका छपाईचा असणारा कालावधी, तसेच ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये वेगवेगळ्या संस्थांच्या भरती प्रक्रिया आहेत आणि आगामी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता आणि निवडणुकीचा अंदाजित कार्यक्रम या सगळ्यांचा विचार केलाय आणि त्या विचारांच्या माध्यमातून अंतिम निर्णय घेण्यात आला. ते म्हणजेच काय की महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा ही एक डिसेंबर दोन हजार चोवीस ला घेतली जाणार आहे. म्हणजे आत्ताच्या आयोगाच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून क्लिअरिटी तर हेच मिळालेले आहे की ॲग्रीच्या दोनशे अठ्ठावन्न जागा ऍड होतील, त्यासाठी नवीन फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी एकवीस दिवसांचा कालखंड दिला जाईल आणि ही एक्झाम घेतली जाणार आहे एक डिसेंबर. या व्यतिरिक्त आयोगानं कोणतीही क्लॅरिटी दिली नाहीये. विद्यार्थ्यांच्या मागणीमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची मागणी शेवटची ऑब्जेक्टिव्ह टाईपची एक्झाम असल्या कारणानं डी सी असेल, डी वाय एस पी असेल, तहसीलदार असेल, ही पदं ऍड होणं अपेक्षित होती. विद्यार्थ्यांची मागणी खूप मोठ्या पद्धतीने होती आणि हिथं किमान पंधराशे जागांचे असणारं एकूण राज्यसेवा या असणाऱ्या ऍडमध्ये यावेत अशा जागांची मागणी विद्यार्थ्यांची होती, पण अजूनपर्यंत तरी आयोगाने क्लॅरिटी दिलेली नाहीये. जवळपास या जागांचा उल्लेख केला तर आपल्याला आठशे पर्यंत जागांचा अंदाज या ठिकाणी लागतोय की एवढ्या जागा त्या ठिकाणी येऊ शकतात. आता ॲग्रीच्या जागा ऍड केल्यामुळं बाकीच्या असणाऱ्या जागांबद्दल कोणतीही क्लॅरिटी या ठिकाणी आयोगाने दिलेली नाहीये. अपेक्षा हीच करूया की जेव्हा एकवीस दिवसांचा असणारा कालखंड दिला जाईल विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी ॲग्रीच्या संबंधामध्ये. तिथं ज्यावेळेस आयोग क्लॅरिटी देईल की एक्झॅक्टली जागा किती असतील त्यावेळेस आपल्याला समजेल की या जागा वाढल्यात का नाही, शुद्धीपत्रक देऊन जागा वाढवतोय का नाही आयोग, ही पण क्लॅरिटी मिळेल. पण आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये तर आयोगानं कोणत्याही प्रकारच्या असणाऱ्या जागा या ठिकाणी वाढवलेल्या नाहीत हे तरी आपल्याला क्लिअरली या ठिकाणी दिसतं. सगळ्यात मोठा प्रश्न हाच होता विद्यार्थ्यांचा की ते एक्झाम पेपर चेंज करतील का. आपल्याकडं आयोगाचा अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे कोविडमधला. कोविडमध्ये एक्झाम पोस्टपोन होत होती, पण त्यावेळेस सुद्धा आयोगानं जुनाच असणारा, म्हणजेच हे जुना कसा कळतो आपल्याला की आयोगानं ज्या असणाऱ्या मंथ पर्यंतचा करंट अफेअरचा डाटा घेतला होता त्यामध्ये डेट जरी पोस्टपोन होत गेली तरी पण जेव्हा पोस्टपोन झालेले सात आठ महिने होते का त्यावेळेशी कोणतीही न्यूज आयोगाच्या क्वेश्चनमध्ये नव्हती, कोणताही अपडेटेड मुद्दा त्याच्यामध्ये नव्हता. एवढं तरी क्लिअर क्लिअरली आपल्याला दिसतं. त्यामुळं रिलॅक्स राहा की पेपर चेंज होणार आहे. कारण का जर आयोगानं पेपर चेंज केला तर आयोगाला सगळाच असणारा प्रिंटिंगचा, पेपर प्रिंटिंगचा असणारा महिना परत एकदा करावा लागेल, सगळ्याच पेपरला परत एकदा त्यांना छापावं लागेल. मला वाटत नाही की आयोग एवढ्या मोठ्या पद्धतीचा असणारा रिस्क घेईल. ऑलरेडी एवढे लाखो पेपर त्या ठिकाणी प्रिंट असतील तर ते पूर्णतः डस्टबिनमध्ये टाकून नवीन पेपर काढणं हे अपेक्षित नाहीये. त्यामुळं थोडंसं क्लॅरिटी आपल्याला असणं अपेक्षित आहे की आयोग याच असणाऱ्या पेपरच्या अनुषंगाने, म्हणजे तुमचं प्रिपरेशन करंट अफेअरच्या बाबतीमध्ये पाहिलं तर दोन हजार तेवीसचं पूर्ण वर्ष तुमचं कर करंट अफेअर क्लिअर झालं पाहिजे. आणि सोबतच तुम्हाला काय करायचंय, फार फार तर मे एंडिंग पर्यंत किंवा जूनच्या स्टार्टिंग पर्यंतचा असणारा करंट अफेअर दोन हजार चोवीस मधला तुम्ही कव्हर करणं अपेक्षित आहे. म्हणजे तुम्हाला आत्ता दोन महिने एक्स्ट्रा मिळतायत तर हे असणारे सगळा डाटा कव्हर करण्याचा प्रयत्न करा. पुढचा एक प्रश्न राहतो तो म्हणजेच कुठला की कंबाईनची असणारी ग्रुप बी ग्रुप सीच्या ऍड बद्दल काय आहे. जर राज्यसेवेचीच एक्झाम जर एक डिसेंबरला गेली असेल तर कंबाईनचं प्रिपरेशन करणाऱ्या मुलांचं काय आहे, मग त्यांचा असणाऱ्या प्रिपरेशनचा फेज बघितला तर ती एक्झाम डायरेक्टली जानेवारीमध्ये जाईल का, जानेवारीमध्ये का डायरेक्टली फेब्रुवारी मार्चमध्ये जाईल, हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतो. आणि आता एक या ठिकाणी आशिष पण म्हणतायत की मेन्स काय सर, मेन्सचाही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतोच ना, की मग तीन महिन्यांच्या गॅप नंतर किंवा दोन महिन्यांच्या गॅप नंतर जरी मेन्स घेण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा दोन हजार पंचवीसच्या नोटिफिकेशनला खूप मोठा कालखंड वाट बघावा लागेल, कारण डिस्क्रिप्टिव्ह टाईपमध्ये असणारी पहिली एक्झाम असल्या कारणानं त्याच्यासाठी योग्य तो कालखंड आयोगाच्या प्लॅनिंगसाठी असला पाहिजे. इम्प्लिमेंटेशन कसं करायचंय त्यासाठी सुद्धा आयोगाकडं योग्य तो अवधी असणं गरजेचं आहे. हा सगळा विचार केला तर खूप काही प्रश्न आयोगासमोर आहेत हे आपल्याला क्लिअरली दिसतं, हे पण लक्षात घ्यायचं. पण आत्ता क्लॅरिटी दिली प्रीच्या बाबतीमध्ये एम पी एस सीनं, ती म्हणजे राज्यसेवेची एक्झाम एक डिसेंबरला कदाचित तीन महिन्यांच्या गॅपनंतर आपल्याला दिसेल, ती म्हणजेच कोणती मेन्सची असणारी एक्झाम होताना दिसेल. म्हणजे आपण अंदाजे एस्टिमेट काढलं तर फेब्रुवारी एंडिंगला किंवा जर बघितलं आपण तर मार्चमध्ये आपल्याला मेन्सची एक्झाम होताना दिसणार आहे. आणि कंबाईनचा विचार केला, जर आयोगानं आत्ता नोटिफिकेशन दिलं, कधी, जेव्हा एकवीस दिवसांचा कालव कालखंड दिला जाणार आहे कोणासाठी, ॲग्रीच्या असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, तेव्हा जर नोटिफिकेशन दिलं तर कदाचित डिसेंबर एंडिंगला किंवा जानेवारीच्या असणाऱ्या स्टार्टिंगला कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी ची एक्झाम आपल्याला होताना दिसेल. पण जर या दिवसांमध्ये नोटिफिकेशन आलं नाही तर आचारसंहिता आहे, इलेक्शनचा कार्यक्रम आहे, त्यानंतर डायरेक्टली आपल्याला ही एक्झाम कदाचित फेब्रुवारीला सुद्धा जाताना दिसू शकते. त्यामुळं आयोग तर आत्ता म्हणतोयच की मागणीपत्र पोचलेलं नाहीये, जागा किती आवश्यक आहे त्याबद्दलची क्लॅरिटी नाहीये, म्हणून आयोग नवीन नोटिफिकेशन देत नाहीये. हे सगळे प्रश्न या ठिकाणी येत आहेत. त्या अनुषंगाने आपण अपेक्षाही करूया. राज्यसेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आत्ता दोन महिन्यांचा कालखंड हातामध्ये आहे रिव्हिजन करण्याच्या दृष्टिकोनातून, आणि कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तीन ते साडेतीन महिन्यांचा कालखंड आहे असं आपण या ठिकाणी विचारात घेऊया आणि त्यानुसारच आपलं प्रिपरेशन या ठिकाणी करूया. आता ते क्वेश्चन विचारला जातो या ठिकाणी, न्यू स्टुडंट्स फॉर्म भरू शकतात का विदाऊट ॲग्री? हा, इथं काय क्लिअर दिलेलं आहे आयोगानं की एकवीस दिवसांचा कालखंड जेव्हा दिला जाईल त्यावेळेस या ठिकाणी आयोग क्लिअर देईल किंवा क्लॅरिटी देईल की फॉर्म भरता येणार की नाही. पण आता सध्या तरी ॲग्री बॅकग्राऊंड असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी फॉर्म ओपन होतील, ते फॉर्म भरू शकतात. पण याच्यामध्ये अजून एक क्लॅरिटीचा प्रश्न जर बघितला आपण तर आयोगानं इथं एक मांडलेला आहे मुद्दा, तो काय बघा मांडला या ठिकाणी की नव्याने अर्ज करणाऱ्या उमेदवारांची संख्या विचारात घेऊन, मग हा मूळ मुद्दा फक्त कृषीसाठी मांडलाय का का इतर विद्यार्थ्यांसाठी मांडलाय याच्याबद्दलची तरी क्लॅरिटी अजून तरी याच्यामध्ये नाहीये. शक्यतो इथं बघितलं तर जे अगोदर फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांची प्रायोरिटी जास्त असते. ॲग्रीसाठी ओपन केले, जर आयोगानं डिसिजन घेतला की नवीन विद्यार्थी सुद्धा याच्यामध्ये फॉर्म फिल करू शकतात तर त्याबद्दलचे नोटिफिकेशन आयोग देईल, त्याबद्दल तुम्ही रिलॅक्स रिलॅक्स राहा. पण ॲग्रीच्या दृष्टिकोनातून ही आपल्याला नोटिफिकेशन मिळताना दिसते, जी विद्यार्थ्यांची प्रामुख्याने मागणी होती का त्या मागणीतला असणारा एक प्रकार आणि एक मागणी या ठिकाणी आपल्याला कंप्लीट होताना दिसते, एवढा एक रेफरन्स आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. मग आपल्या समोर जे प्रश्न होते त्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये पाहिलं तर काय काय आपण बघू शकतो या नोटिफिकेशनतून आपल्याला मिळतोय की राज्यसेवेची असणारी प्रीची एक्झाम दोन हजार चोवीसची एक डिसेंबरला डिक्लेअर केलेली आहे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, एक्झाम पेपर चेंज होईल का?
अशी शक्यता तर वाटतच नाहीये. अनुभव आहे आपल्याकडं कोविडच्या कालखंडामध्ये झालेला आयोगाचा पेपर. कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या असणारी एक्झाम नोटिफिकेशन बद्दल काही गोष्टी आयोग क्लिअर करतोय का? कोणतीच गोष्ट आयोगाने क्लिअर केलेली नाहीये. क्लॅरिटी मिळू शकते पुढच्या काही कालखंडामध्ये आपल्याला, तर तो मुद्दा आपला बघणं अपेक्षित असणार आहे. ठीक आहे. हा, अजून एक प्रश्न केला या ठिकाणी आशिषनं की आता प्री फोकस करावी का मेन्सचे काही टॉपिक्स करता येतील? हा, जे विद्यार्थी कंबाईनची तयारी करतायत ना त्यांनी एक महिना म्हणजे कुठला ऑक्टोबरचा एक पूर्ण महिना पूर्णतः फोकस करून मेन्स केला तरी चालेल. आता काय होतंय की बरेच मागचे काही महिने विद्यार्थी प्रीसाठी तयारी करतायत, याच्यामध्ये जवळपास सहा सात महिने निघून गेले विद्यार्थ्यांचे. कारण अपेक्षा अशी असते की मे मध्ये किंवा फार फार तर जून मध्ये एक्झाम होईल, त्यासाठी विद्यार्थी काय करत असतात की मार्च पासून किंवा फेब्रुवारी पासून प्रीचा अभ्यास तयार करत असतात. पण आता हा कालखंड लांबच चाललेला आहे, तर ऑलरेडी प्रीचा अभ्यास त्यांचा बऱ्यापैकी झालेला आहेच. तर तुम्ही आता हा एक महिना काय करू शकता तर मेन्सचा लँग्वेजचे असणारे जे काही सब्जेक्ट आहेत का ते तुम्ही क्लिअर करण्याचा प्रयत्न आता तुम्ही करू शकता. हा असणारा एक महिन्याचा कालखंड द्या त्यासाठी. पण पुढचा प्रश्न या ठिकाणी म्हटला तो म्हणजेच काय की जेव्हा नोटिफिकेशन देईल त्यानंतर आपल्याला आता जसं राज्यसेवेसाठी दोन महिन्यांचा कालखंड मिळतोय तसं कंबाईनसाठी किमान एक ते दीड महिन्यांचा कालखंड तर मिळेल, त्यामध्ये परत तुम्ही रिवाइज करू शकता. या दृष्टिकोनातून कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी एक महिना मेन्सच्या स्टडीसाठी देणं चांगलं ठरेल. पण राज्यसेवा करणाऱ्यांनी आत्ता मेन्स काही करू नका, दोन महिने परत एकदा पूर्णतः झोकून द्या जीएस आणि सीसॅटच्या प्रिपरेशनवरती. आणि करंट अफेअरच्या बाबतीमध्ये आत्ता सांगितलं की करंट अफेअरचे असणारे जे काही क्वेश्चन्स आहेत आपल्याकडं आयोगाचा असणारा एक्सपिरियन्स आहे. आयोगानं कोविडमध्ये कोणताही नवीन असणारे क्वेश्चन्स करंटचे जरी असले तरीही टाकले नव्हते, एक्झाम बऱ्याच वेळा पोस्टपोन झाली असली तरी सुद्धा. म्हणून क्लिअरली सांगतोय की दोन हजार तेवीस पूर्ण वर्ष करायचं. आणि आयोगाचं कंबाईनच्या बाबतीमध्ये बऱ्याच वेळा असं झालंय की आयोगानं मागच्या तीन चार वर्षांचं असणारं करंट अफेअर विचारलं होतं, पण राज्यसेवेच्या बाबतीमध्ये जर बघितलं मागच्या काही वर्षांमध्ये आयोगाचा ट्रेंड हा क्लिअर होता, तो म्हणजे आयोग रिसेंटली मागच्या एका वर्षामध्ये ज्या घटना घडल्यात का त्याच्याच वरती करंट अफेअरचे क्वेश्चन्स केले होते. म्हणून आपण काय करायचं की आता पेपर तर सेट झालेला होताच, फक्त आता नवीन असणारे जे क्वेश्चन पेपर विद्यार्थ्यांच्या संख्येवरनं प्रिंट होतील, त्यामुळं जर बघितलं दोन हजार तेवीस पूर्ण करा आणि फार फार तर मे जून दोन हजार चोवीस पर्यंतचा कालखंड करा, यापेक्षा जास्त काही करायची आवश्यकता नाहीये. आत्ताच्या असणाऱ्या कालावधीचा असणारा अभ्यासाची आत्ता आवश्यकता नाही, हे तुम्हाला मेनसाठी लागणारच आहे. तुम्ही हे करत असालच, डेली बेसिसवरती करत असाल, वीकली बेसिसवरती करत असाल किंवा मंथली बेसिसवरती आत्ताचा असणारा करंट अफेअर करत असणारच आहे. जास्त फोकस तुम्ही मागच्या असणाऱ्या दीड वर्षांचा केला तर बेस्ट राहील. जानेवारी दोन हजार तेवीस पासून जून दोन हजार चोवीस पर्यंतचा कालखंड केला तर अतिउत्तम राहील तुमच्या असणाऱ्या या एक्झामच्या अनुषंगाने. हा, आता पूजा यांचा प्रश्न आहे की समाज कल्याण आयुक्ताची एक्झाम कधी होईल?
ग्रुप ए ची असणारी एक्झाम बद्दल अजूनही कोणतीच क्लॅरिटी आयोगाकडनं आलेली आलेली नाहीये. आयोग त्याबद्दलची नोटिफिकेशन देईल. ग्रुप बी ची एक्झाम सुद्धा वारंवार पोस्टपोन होत होती, पण ती झालेली आहे कंप्लीट. त्यामुळं कदाचित ग्रुप ए ची सुद्धा एक्झाम आपल्याला डिसेंबरमध्येच होताना दिसेल. ग्रुप ए ची सुद्धा एक्झाम डिसेंबरमध्येच होताना दिसेल, हे क्लिअरली आपल्याला या ठिकाणी कळतंय. आत्ताच्या राज्यसेवेच्या असणाऱ्या एक्झामच्या दृष्टिकोनातून जर बघितलं आपण तर आपल्याला ही क्लॅरिटी या ठिकाणी मिळताना दिसते, हे लक्षात घ्यायचं. ठीक आहे, त्यामुळं थोडं रिलॅक्स राहा. मान्य आहे खूप मेंटली हॅरॅसमेंट झालेलं आहे विद्यार्थ्यांचं प्रिपरेशन करणाऱ्या. एक असणारा ग्रुप असा होता विद्यार्थ्यांचा जे मागणी करत होते एक्झाम पोस्टपोन करणं, ॲग्रीच्या जागा वाढणं, डी सी, डीवायएसपी, तहसीलदार या जागा ॲड करून प्रत्यक्षात मोठी ॲड या असणाऱ्या लास्ट अटेम्प्टच्या अनुषंगाने ऑब्जेक्टिव्ह टाईपच्या एक्झाममध्ये जागा ॲड होऊन ती एक्झाम व्हावी अशी अपेक्षा करणारा एक ग्रुप होता. दुसरा एक ग्रुप असा होता की आमचा अभ्यास झालेला आहे, बऱ्याच अंशी एक्झाम पुढे जाण्यात काही अर्थ नाहीये, लवकरात लवकर एक्झाम होणं अपेक्षित होतं. या सगळ्यांच्या बाबतीमध्ये कुठं ना कुठं मानसिक ताण होताच, पण आता ते कुठंतरी रिलॅक्स व्हायचं आपल्याला शेवटच्या दोन महिन्यांच्या अनुषंगाने. कारण आयोग आत्ता एक्झाम पुढे पोस्टपोन करणं पॉसिबल नाही आयोगाला. का? आयोगाला दोन हजार पंचवीस बद्दलच्या सगळ्या गोष्टी क्लिअर करणं खूप गरजेचं आहे. का? कारण नवीन पॅटर्न येतोय, त्यामुळं तिथं आयोगाचं असणारं शार्पनेस, तिथं आयोगाचं असणारं डिसिजन मेकिंग दिसणार आहे. त्यामुळं आयोगाला त्या इयरवरती खूप फोकस करावं लागणार आहे. म्हणून आपल्याकडे आत्ता दोन महिने आहेत, या दोन महिन्यांच्या कालखंडामध्ये पूर्ण फोकस देऊन आपण आपलं प्रिपरेशन करूया, रिव्हिजन करूया आणि या राज्यसेवेला योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी सामोरं जाण्याचा प्रयत्न करूया. कंबाईनची तयारी करणारे विद्यार्थी तीन ते चार महिन्यांचा कालखंड तुम्हाला मिळेलच. या अनुषंगाने परत एकदा नव्यानं तयारी करा, वेगवेगळ्या नवीन पद्धती सर्च करा. अभ्यास करून बोर झाला असेल, तेच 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 काय वाचायचं, तर क्वेश्चन पेपर डिस्कशन करा, ग्रुप तयार करा, ग्रुपच्या माध्यमातून खूप मोठ्या पद्धतीने डिस्कशन करा. करंटचा जो पार्ट कव्हर झाला नसेल तो कव्हर करा. मॅथ्स रिझनिंग सारखे पार्ट काय राहिले असतील तर ते परत एकदा रिवाइज करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, ओके. I hope तुम्हाला नोटिफिकेशन बद्दलची क्लॅरिटी मिळाली असेल. तर सर्वांना बेस्ट लक आणि एक डिसेंबरच्या अनुषंगाने प्रॉपर तयारी करायला आता स्टार्ट करा. ठीक आहे, त्यासाठी ज्या गोष्टी लागतील ते मी आपल्या अभ्युदय अकॅडमीच्या असणाऱ्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन येईनच. ठीक आहे, थांबूया इथं आपण. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर पण करा, जेणेकरून त्यांना याबद्दलची क्लॅरिटी मिळेल, जे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे त्याची क्लॅरिटी मिळेल. ठीक आहे, थांबूया इथं आपण. Thank you.